क्विनॉलफॉस असेल किंवा इमॉमेक्टिन बेन्झोएट असेल, तीन घटकापैकी कुठलंही एक कीटकनाशक आपण घेऊ शकतो. जर पाऊस कंटिन्यू चालू राहिला तर फक्त उंट अळीचा प्रादुर्भाव पहिल्या तीस दिवसापर्यंत राहतो आणि जर समजा पाऊस नसेल तर खोडमाशी आणि चक्री भुंगाचा प्रादुर्भाव वाढतो. खोडमाशी आणि चक्री भुंगाचा प्रादुर्भाव सुद्धा ओळखता आला पाहिजे, आपल्याला बघता आलं पाहिजे. ज्या ठिकाणी खोडाला जर समजा वेज पडलेलं दिसलं एकाही झाडाला तर तिथं आपण समजायचं की तिथं खोडमाशीचा प्रादुर्भाव सुरू झालेला आहे. आणि ज्या ठिकाणी चक्री भुंगा असेल तर तिथं फांदी जी आहे त्या फांदीला दोन बांगडीसारखे काप फांदीला पडले जातात आणि त्याच्यामध्ये जी मादी आहे ती अंडी घालते आणि तिथून मग जर पुढचं जे फांदीचं पुढचं पान आहे ते सुकतं, वाळतं आणि त्या जमिनीकडे त्याचं तोंड होतं, तेव्हा चक्री भुंगा. खोडमाशीचा प्रादुर्भाव फक्त खोडावर दिसतो, पिकाला कुठलाच पीक काहीच परिणाम दिसत नाही, फक्त ते मधून जे पूर्ण आंतरवाहिनी अन्नवाहिका ते पूर्ण खाल्ली जाते, त्यामुळे पिकावर परिणाम दिसत नाही. पण खोडमाशीच्या अन्नद्रव्याची नलिका जी आहे ती नलिका पूर्ण खाते आणि त्यामुळे त्याचा परिणाम जो फुल अवस्था आणि कळी अवस्थेमध्ये होतो, शेंगामध्ये दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये होतो. म्हणून पहिली फवारणीमध्ये प्रोफेनोफॉस, क्विनॉलफॉस आणि इमामेक्टिन बेन्झोएट, त्यामध्ये बाजारात वेगवेगळी नावानं ते येतात. दुसरं त्याच्यासोबत बुरशीनाशक वापरायचं आहे, जे साफ नावानं येतं किंवा कॉन्टॉप प्लस नावानं येतं, साधं जे आहे ते कमी खर्चामध्ये जास्त परिणामकारक.
हम्म. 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 हम्म.
तिसरं जे आहे ते विद्राव्य खत त्याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे बारा एकसष्ट झिरो, तेरा चाळीस तेरा किंवा एकोणीस.
हम्म.
जर वाढ चांगली नसेल, आता पावसामुळं बरीचशी पाऊस नसल्यामुळं वाढ चांगली नाही आहे, जर पाऊस राहिला असता तर वाढ चार ते पाच पानावर आज सोयाबीन असलं असतं, पण वाढ चांगली नाही, त्याला बूस्ट द्यायचं आहे, त्यामुळं आपण एकोणीस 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 सुद्धा वापरू शकतो आणि बारा एकसष्ट झिरो सुद्धा वापरू शकतो किंवा तेरा चाळीस तेरा वापरू शकतो, ज्याच्यामध्ये नत्र आणि स्फुरद जास्त प्रमाणामध्ये अशी विद्राव्य खतं बाजारामधली वापरायची आहेत.
हम्म. हम्म.
तीन ही औषधाचं कॉम्बिनेशन करायचं आहे, कीटकनाशक बुरशीनाशकाचं सोल्युशन वेगळं करायचं आहे आणि विद्राव्य खताचं सोल्युशन वेगळं करायचं आहे. तिन्ही खतं एकत्र मिक्स करायची नाही, त्यामुळं जर समजा पाऊस पडला, फवारणी नाही झाली, दोन चार तास औषध राहिलं तर त्याची रिॲक्शन होऊ शकते. त्यामुळं कीटकनाशक आणि बुरशीनाशक एकत्र करायचं आहे आणि विद्राव्य खताचं सोल्युशन जे आहे ते एकत्र करायचं आहे आणि त्या पंपामध्ये टाकताना आपल्याला दोन्ही एक एक पंपाच्या प्रमाणामध्ये सोल्युशन टाकून फवारणी करायची आहे.
हम्म.
ही झाली पहिली फवारणी. दुसरी फवारणी ज्यावेळेस कळी अवस्था येते त्यावेळेसमध्ये जास्त करून खोडमाशी आणि चक्री भुंगाचा प्रादुर्भाव वाढतो आणि त्याचा जो वेटिंग पिरियड आहे तो वीस ते एकवीस दिवसापर्यंत राहतो.
म्हणतो वसंतरावला फोन करा.
त्यामुळं एकदा फवारणी कळी अवस्थेमध्ये आपली झाली की ती औषध फुल अवस्था संपेपर्यंत टिकलं पाहिजे, त्याचा पिरियड तेवढा राहिला पाहिजे, तेवढ्या वेळापर्यंत ते प्रतिकार केलं पाहिजे. त्यामुळे त्यावेळेसमध्ये जे औषध वापरायचे ते चांगलं आपल्याला औषध वापरायचं आहे, ज्यामध्ये थायोमिथॉक्झॉम प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन असलेला घटक म्हणजे दोन घटक असलेलं औषध वापरायचं आहे.
हम्म.
दोन घटक असलेली औषधं याच्यासाठी वापरायची आहेत की त्या काळामध्ये जर कदाचित खंड पडला, वातावरणामध्ये टेम्परेचर वाढलं तर पांढरी माशी आणि हिरवा मावा सुद्धा आपल्याकडे सोयाबीनमध्ये पडला होता, माहिती आहे ना, हिरवा मावा सुद्धा आपल्याकडे पडतो. त्या तो जो परिणाम आहे तो परिणाम आपल्याला हिरवा माव्याचा दिसू शकतो. म्हणून त्यावेळेसमध्ये रोज शोषक रस शोषकच्या किडीसाठी थायोमिथॉक्झॉम असलेलं जे घटक आहे ते औषध वापरायचं आहे. आणि अळींच्या प्रादुर्भावासाठी लॅम्ब्रासायलोथ्रिन जे बाजारामध्ये अलिका नावानं येतं, सोलोमन नावानं येतं किंवा ॲम्प्लिगो नावानं येतं.
हं, हं.
आणि जर समजा रसशोषक किडीचा प्रादुर्भाव नसेल, तापमान जर नसेल तर आपण त्याला डायरेक्ट कोराजन सुद्धा वापरू शकतो. क्लोरअँट्रानालिप्रोल जे घटक असलेले आहे ते वापरू शकतो. आणि तिसरी त्या दुसऱ्या फवारणीच्या वेळेसमध्ये हे कीटकनाशक घ्यायचं आहे, बुरशीनाशक एक त्यामध्ये घ्यायचं आहे. जर अगोदर साप घेतलेला असेल तर दुसऱ्या वेळेस अँट्राकॉल घ्यायचं आहे.
हं.
जर अगोदर फंटा प्लस घेतला असेल तर तिसऱ्या दुसऱ्या वेळेस अँट्राकॉल घ्यायचं आहे. असं वेगवेगळं बदलून बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यासोबत एक विद्राव्य खत जे आहे ते झिरो बावन्न चौतीस, ज्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश आहे, दोन घटक असलेले, त्यावेळेस नायट्रोजनची गरज नाही, त्यामुळं फॉस्फरस आणि पोटॅश असलेलं विद्राव्य खत आपल्याला वापरायचं आहे. ही तीन औषधं त्यावेळेस करायची आहेत, जे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाला फवारणी येते.
हं.
आणि तिसरी फवारणी जी आहे ती पंचावन्न ते साठ दिवसाला येते. त्यावेळेसमध्ये पूर्ण सोयाबीनमध्ये दाणा भरण्याची अवस्था तयार होते. त्यावेळेसमध्ये घाटे अळीचा प्रादुर्भाव जास्त किंवा खोडमाशीचा प्रादुर्भाव सुद्धा वाढू शकतो आणि शेंगावर घाटे अळी खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळे त्यासाठी आपल्याला जर दुसऱ्या वेळेस कोलाजन घेतला असेल तर तिसऱ्या वेळेस ॲम्प्लिगो नावाचं बाजारामध्ये उपलब्ध आहे किंवा फ्लुबेंडामाइड घटक असलेलं फेम नावाचं बाजारामध्ये येतं. ह्या दोन्हीपैकी कोणतंही आपण आपण औषध वापरू शकतो. त्यामुळे तिसऱ्या फवारणीमध्ये कीटकनाशक आणि तिसऱ्या फवारणीमध्ये जे बुरशीनाशक वापरायचे ते सल्फर घटक असलेलं बुरशीनाशक वापरायचं आहे, ज्यामध्ये बुरशीनाशक प्लस सल्फर घटक जे स्वाधीन नावानं बाजारामध्ये येतं किंवा प्रायक्झर नावानं येतं.
स्वाधीन. हं, हं. फ्रॅक्चर.
बऱ्याचशा वेळेसमध्ये प्रायक्झरच्या वेळेसमध्ये बऱ्याचशा लोकांचं असं होतं की फवारणी शेवटच्या वेळेसमध्ये उशीर झाला की त्यावेळेसमध्ये पानं पिव हिरवी राहतात आणि शेंगा वाळतात. त्यामुळं बुरशीनाशक हे स्वाधीनच्या वेळेस वापरायचं आहे पंचावन्न ते साठ दिवसाला. एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि त्यावेळेस विद्राव्य खत जे वापरायचं आहे ते झिरो झिरो पन्नास नावाचं घटक असलेलं, पोटॅश कंटेंट असलेलं फक्त वापरायचं आहे, जेणेकरून शेंगामध्ये दाणा जो भरलेला आहे त्याचं वाढ वाढ करण्यासाठी, वजन भरण्यासाठी त्याचं काम करेल. त्यामुळं झिरो झिरो पन्नास असलेलं जे विद्राव्य खत आहे ते वापरायचं आहे. ही अशी तीन फवारण्या तीन वेळेस जर आपण घेतल्या तर सोयाबीनमध्ये मला वाटत नाही की ह्याच्यापेक्षा वेगळं करण्याची गरज आहे. आणि त्याच्यापेक्षा.